नमस्कार आपल्या पाचोरा भडगाव तालुक्यातून आणि एकूण संपूर्ण महाराष्ट्रातून पहिल्यांदा आपण मराठी माणूस म्हणून आर्थिक क्षेत्रामध्ये पाऊल उचलत आहोत आपण जीवनशक्ती मायक्रो फायनान्स कंपनीच्या माध्यमातून या तालुक्याची सेवा करण्याचा आपला सगळा उद्देश आहे तसं बघितलं तर आपल्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राबाहेरच्या सगळ्या कंपन्या आहेत ज्या बचत गटाच्या महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी प्रयत्न करीत असतात परंतु आपण हे सगळं करीत असताना आपला उद्देश हा प्रामुख्याने महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे युवकांना रोजगार उपलब्ध दे करून देणे त्यांची मदत करणे अशा पद्धतीने याचा उद्देश आहे जेणेकरून जे काही बेरोजगार आहेत त्या बेरोजगारांना उद्योग देताना त्यांना जो काही रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे त्यांना जो काही उद्योग करायचा आहे त्या उद्योगामध्ये त्यांना सगळ्या प्रतीची मदत करणे उदाहरण जर एखाद्या महिलेने किंवा युवकांनी सांगितले की आम्हाला हा रोजगार पाहिजे तर त्या रोजगाराचं संपूर्ण प्रशिक्षण त्यांना लागणारा प्रोजेक्ट रिपोर्ट त्याला लागणारा वित्तीय पुरवठा हा अर्थविकास फाउंडेशन या म्हणजेच आपल्या एन जी ओ मार्फत होणार आहे दुसऱ्या बाजूला आपलं जे जीवनशक्ती मायक्रो फायनान्स कंपनी आहे त्याच्या माध्यमातून महिला बचत गटांना आपण कर्ज सुलभ हप्त्यावर कर्ज उपलब्ध करून देणार आहोत आणि ही सगळे संकल्पना विचार स विचार आमचे सगळे समविचारी मित्रांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी राबवत आहोत जवळपास सात संचालक आपण या मायक्रो फायनान्स कंपनीचे ठेवण्यात आलेले आहे आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आपण एक वेगळी ओळख एक सामाजिक कामासाठी वेगळी उंची या ठिकाणी गाठणार आहोत खरंतर तर मला लोक सामाजिक कार्यकर्ता राजकीय कार्यकर्ता शैक्षणिक कार्यकर्ता म्हणून ओळखता ओळखतात परंतु या ठिकाणी एक वेगळा क्षेत्र आणि त्या क्षेत्रामध्ये मोठ्या धाडसाने मी या ठिकाणी पाऊल देत आहे एक आर्थिक कार्यकर्ता आणि आर्थिक साक्षर समाज कसा होईल यासाठी आपल्याला याच्या पुढच्या काळामध्ये पाऊल टाकायचं आहे एक साधारण विषय असा असतो की एखादा सामान्य नागरिक महिला किंवा युवक एखाद्या बँकेकडे जेव्हा एखादा कर्ज घ्यायला जातो कर्ज काढायला जातो तेव्हा त्याला ते लागणारी कागदपत्र सुद्धा माहिती नसतात त्या ठिकाणी त्याला सतरा चक्र मारा लागतात म्हणजे साधा विषय असा असतो की एखादा कर्ज जर काढायला जायचं असेल तर त्याला आय टी आर लागतो आणि आय टी आर हा खूप महत्वाचा आहे तर आपण आपल्या माध्यमातून या ठिकाणी युवक असतील महिला असतील त्यांना ज्या ज्या ठिकाणी अडचणी येईल त्या त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आर्थिक साक्षर म्हणजे आय पी आर वगैरे ह्या ज्या अनेक लोकांचं असं असतं की त्यांचा चांगला रोज असतो महिना पण चांगला पडतो उत्पन्न चांगलं असतं पण ते बँकांना दिसत नाही आणि दिसत नसल्यामुळे त्यांना बँका कुठल्याही प्रकारचं लोन आणि मदत करायला तयार नसतात म्हणून आपली संकल्पना असं आहे की सूक्ष्म अर्थपुरवठा करायचा त्याच्यासोबत त्याला लागणाऱ्या बँकासाठी लागणाऱ्या कागदपत्रासाठी सुद्धा मदत करायची डॉक्युमेंटसाठी सुद्धा मदत करायची आणि समजा एखाद्या बँकेने रिजेक्ट केलं तरी सुद्धा त्याला इतर बँकांमध्ये त्याला लोन मिळवून द्यायचं असा एक आपला या ठिकाणी मानस असणार आहे जवळपास ऐंशी बँकांशी आपला जवळपास टायप होण्याच्या मार्गावर आहे म्हणजे येणारा माझ्याकडे येणारा माणूस तो न बघता माणूस म्हणून त्याच्याकडे बघायचा आहे आणि त्याला आर्थिकदृष्ट्या कसं उभं करता येईल त्याला त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मदत करायची आहे आणि हाच जीवनशक्ती मायक्रो फायनान्स कंपनीचा प्रमुख उद्देश आहे सहा जूनला आपल्या सगळ्या मीडियाच्या माध्यमातून मी पाचोडा भरगाव तालुक्यातल्या जे जे मंडळी आप आपल्याला बघतात त्या सगळ्यांना माझी आपल्याला हा जोडून नंबर विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस म्हणजे सहा जून या सहा जून राज्याभिषेका दिनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी त्याचे उद्घाटन करीत आहोत माझे वडील आप्पा सुप्चंद पाटील आणि माझ्या काका तात्यासाहेब रा रामदास सुप्चंद पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कार्यालयाचं आणि कंपनीचं उद्घाटन होणार आहे पाचोरा भडगाव तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाचे सन्मान्य पदाधिकारी लोकप्रतिनिधी हे सगळे या कार्यक्रमाला का उपस्थित राहणार आहेत माझी आपल्या माध्यमातून मीडिया कर्मीच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण जनतेला विनंती आहे की आपण या आणि सहा जूनला या उद्घाटन सोहळ्यासाठी आपण मला आशीर्वाद रूपी शुभेच्छा देण्यासाठी आपण जरूर या Aslında ben öyle bir anlıkta, ben